शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो पाकिस्तान मार्गे एक डब्ल्यू डी सरकतोय. दक्षिण भारतात कमी दाब आहे, परंतु भारतीय हवामानावर त्याचा फार परिणाम होत नाही असंही आपण बघितलेलं आहे. आपण बघतो कोल्हापूर, सांगलीमध्ये थोडी ढगाळ परिस्थिती दाखवण्यात आलेली आहे. इतरत्र निरभ्र आकाश आहे. आपण बघतो बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेला असलेला कमी दाब आता हळूहळू अरबी समुद्राच्या दक्षिणेला सरकतो आहे. पाकिस्तान मार्गे एक कमी दाबाचं क्षेत्र म्हणा किंवा डब्ल्यू डी हे प- पश्चिम भारताच्या दिशेने सरकण्याची शक्यता आहे. थंडीसाठी आपण जी एफ एस मॉडेलनुसार अंदाज बघत असतो. विदर्भामध्ये खास करून पूर्व विदर्भात थोडी थंडी वाढलेली आहे. उत्तर भारतामध्ये थंडीची लाट आहे, मात्र महाराष्ट्रामध्ये सामान्य थंडी आहे. आपण बघतो की प्रत्येक दिवशी ही थंडी थोड्या थोड्या प्रमाणात वाढत जाण्याची शक्यता आहे. साधारणपणे आपण बघतो की नऊ तारखेपर्यंत महाराष्ट्रामध्ये सामान्य प्रकारची थंडी राहणार आहे. अगदी दहा तारखेलाही आपण बघितलं तर थोडं थंडीचं प्रमाण जरी कमी होत असलं तरी सामान्य स्वरूपाची थंडी महाराष्ट्रात राहणार आहे. परंतु दहा जानेवारीपर्यंत फार कडाक्याची थंडी महाराष्ट्रात आपल्याला जाणवणार नाही. आपण बघतो की पाकिस्तान मार्गे एक W D E C M W मॉडेलनुसार पुढे सरकताना दिसतोय, परंतु तो फार प्रभावी ठरणार नाही असं दिसतंय. चार तारखेला आपण बघतो अरबी समुद्राच्या दक्षिणेला थोडं कमी दाबाचं क्षेत्र असणार आहे. उत्तर भारतात अतिउत्तरेला एक डब्ल्यू डी असणार आहे. डब्ल्यू डीमुळे थंडीचं प्रमाण उत्तर भारतात कायम राहण्याची शक्यता राहील. सात तारखेचा अंदाज आपण बघतो डब्ल्यू डी हा उत्तर भारतातून पुढे सरकणार आहे. पर्वतीय रांगांवर बर्फवृष्टी होईल. हलकी ढगाळ परिस्थिती मध्य भारतावरही राहण्याची शक्यता दरम्यानच्या काळात आहे. बारा तारखेला आपण बघतो की दोन्ही समुद्रात हलकी पावसाळी परिस्थिती आहे, परंतु भारतीय हवामानावर यापूर्वी तयार झालेल्या अंदाजानुसार तो बदल म्हणजे अवकाळी पावसाचा बारा तारखेला आपण यापूर्वी अंदाज दिलेला होता काही व्हिडिओंमध्ये, परंतु तो अंदाज बऱ्याचदा बदलतोय आणि सध्या असं वातावरण तयार होणार नाही असं स्पष्ट झालेलं आहे. अगदी पंधरा जानेवारीपर्यंत जरी आपण या संपूर्ण अंदाजावर नजर टाकली सी एम डब्ल्यू मॉडेलनुसार तर या ठिकाणी महाराष्ट्रात पावसाचा अंदाज नाही आणि पावसाचा अंदाज नाही याचा अर्थ उत्तर भारतातून जात असलेले डब्ल्यू डी हे थंडीचं प्रमाण महाराष्ट्रात वाढवतील. मात्र थंडीच्या मॉडेलनुसार देखील सामान्य थंडी ही महाराष्ट्रात जरी असली तरी उत्तर भारतात कडाक्याची थंडी राहणार आहे. आपण तीन तारखेच्या थंडीचा अंदाज जर आपण ई सी एम डब्ल्यू मॉडेलनुसार घेतला कारण आपण यापूर्वीचा थंडीचा अंदाज हा जी एफ एस मॉडेलनुसार घेतलेला आहे. तर आपण या अंदाजामध्ये बघतो की तीन तारखेला गोंदिया जिल्ह्यामध्ये अकरा अंश किमान तापमान असणार आहे, तर सांगली जिल्ह्यामध्ये कमाल तापमान सतरा अंश सेल्सिअस राहणार आहे. इतरत्र पंधरा ते सोळा अंश सेल्सिअस सरासरी तापमान राहील. अधूनमधून तयार होत असलेल्या किरकोळ ढगाळ परिस्थितीमुळे या थंडीच्या प्रमाणात सामान्य वाढ राहणार आहे. म्हणजे साधारणपणे पंधरा ते सोळा सतरा टक्क्याच्या अंशाच्या दरम्यान ही थंडी राहील. आता आपण हीच थंडीचं वातावरण जर अकरा तारखेला बघितलं तर गोंदियाला बारा अंश सेल्सिअस, गडचिरोलीला तेरा अंश सेल्सिअस, इतरत्र सोळा अंश सेल्सिअस सरासरी तापमान राहणार आहे. त्यामुळे याचाच अर्थ सामान्य थंडी महाराष्ट्रामध्ये राहील. थंडीचं वातावरण पिकावन पिकांना आवश्यक असलेलं थंडीचं वातावरण महाराष्ट्रामध्ये जानेवारीत आवश्यक असलेलं राहणार आहे. आपण अगदी पंधरा तारखेपर्यंत जरी पोहोचलो तरी पूर्व विदर्भात तेरा अंश सेल्सिअस तापमान गोंदिया गडचिरोलीमध्ये राहणार आहे. इतरत्र साधारण अठरा ते सतरा अंश सेल्सिअस सरासरी तापमान राहणार आहे. त्यामुळे सामान्य थंडी महाराष्ट्रात जाणवेल. फार मोठे कडाक्याची थंडी किंवा थंडीची लाट महाराष्ट्रात असणार नाही, उत्तर भारतात मात्र असेल. आपण जर बारकाईने बघितलं तर महाराष्ट्रात अशी हलक्या प्रकारची ढगाळ परिस्थिती आहे. जिथे जिथे हलकी ढगाळ परिस्थिती तुम्हाला दिसेल त्या त्या ठिकाणी थंडीचं प्रमाण कमी राहणार आहे. आता ही सर्वदूर ढगाळ परिस्थिती महाराष्ट्रात नाही आहे. कधी महाराष्ट्राच्या दक्षिणेला आहे, कधी महाराष्ट्राच्या उत्तरेला आहे, ठराविक ठिकाणी आहे. त्यामुळे या ढगाळ परिस्थितीमुळे थंडीच्या प्रमाणात चढउतार होतील हे मात्र आपण लक्षात ठेवायचं आहे. जसं आपण पाच तारखेला बघतो, नंदुरबार, धुळे, जळगावच्या दरम्यान किंवा गुजरातच्या काही भागात एक डब्ल्यू डीचा हलका प्रभाव आहे की ज्यामुळे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात ढगाळ परिस्थिती निर्माण होईल. तर अशा प्रकारचं वातावरण काही ठिकाणी तयार होत असतं. कधी कधी अरबी समुद्रातून तर कधी बंगालच्या उपसागरातून बाष्पयुक्त वारे प्रवाहित होत असतात राज्यावर आणि याचाही हवामानावर हलकासा परिणाम होत असतो. सध्या हिवाळीचे थंडीचे दिवस आहेत, तसे पावसाचे दिवस नाहीत. आणि ज्या ज्या वर्षी आपल्याला माहिती आहे अवकाळी पाऊस कमी झाला त्या त्या वर्षी पावसाळा चांगला राहिलेला आहे. त्यामुळे अवकाळी पावसाची आता तशी आवश्यकता नाही, पिकांची वाढ झालेली आहे आणि अवकाळी पावसामुळे पिकांचं नुकसान होणार आहे. त्यामुळे आपल्याला सध्या अवकाळी पावसापेक्षा एक सामान्य किंवा त्यापेक्षा थोडी अधिक थंडी आवश्यक आहे आणि या थंडीमुळे पिकांच्या वाढीमध्ये अधून पोषकता निर्माण होईल असा अंदाज आहे.
साधारण दहा तारखेनंतर ही ढगाळ परिस्थिती जर महाराष्ट्रामध्ये वाढली तर यदा कदाचित थंडीच्या प्रमाणामध्ये चढ उतार होतील. मात्र आपण यापूर्वी एका व्हिडिओमध्ये किंवा असा अंदाज तयार झालेला होता की बारा, तेरा, चौदा अशा तारखेंना महाराष्ट्रामध्ये एक डब्ल्यू डी आणि कमी दाब यामध्ये ट्रपलाईन तयार होईल आणि मग पाऊस पडेल अशा प्रकारचा अंदाज होता. त्यानंतरही आपल्याला हा अंदाज कायम राहील असं वाटलं होतं, परंतु तो अंदाज सध्या तरी जुळताना दिसत नाही. मात्र हा अंदाज पुढचा आहे, त्यामुळे यदा कदाचित हा अंदाज पुन्हा तयार होऊ शकतो आणि त्यावर आपण लक्ष ठेवून असणार आहोत. हवामानात काही बदल झाला तर आपल्याला अपडेटमध्ये तो दिला जाणार आहे. आपण हा महाराष्ट्राचा मॅप बघतो आहोत. हा यामध्ये कुठेही पावसाळी वातावरण नाही. हा एक तारखेपासून पुढे एकतीस मार्चपर्यंत यामध्ये जे काही पावसाचे बदल होतील ते दाखवले जाणार आहेत. हा सीझनल मॅप आहे. साधारण एक जानेवारीपासून पुढे जेव्हा पावसाचं वातावरण तयार होईल ते यामध्ये दाखवलं जाणार आहे. सध्या पावसाचं वातावरण नसल्यामुळे हा कोरा अशा प्रकारचा नकाशा दाखवलेला आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराम.